नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज हे बघा, आमच्या शेळीला ना इथं गाठ झालेली आहे,
बारीक आहे अजून ती, नाही बारीक बघितली.
अजून बारीक आहे. हां बघितली.
हा ही गाठ आहे ना मित्रांनो, घाबरू नका. असे येतात गाठी, इथं येतात, कानाच्या खाली येतात, मानाला येतात, इथं मांडीला येतात, आतल्या साईडने येतात मांडीच्या. अशा गाठी शेळ्यांमध्ये येतात. त्याच्यासाठी घाबरून जाण्याचं कारण नाही आणि भ्यायचं पण कारण काही नाही. कसं हे गाठी आल्या ना, जोपर्यंत ते पिकत नाही तोपर्यंत त्याला टच करायचं नाही आपण. जेव्हा ते पिकतील, पिकल्याच्या नंतर मग त्या व्यवस्थित फोडायच्या. फोडायच्या पण असं पिनानी किंवा सुईनी अशा फोडायच्या नाही, त्याने इन्फेक्शन होऊ शकतं त्यांचं, कळलं का? इन्फेक्शन होऊ शकतं. त्या एक आपला साधा सोपा उपाय, बाबळीचा काटा, त्याने ते फोडायचे व्यवस्थित.
हम्म.
नाही तर मग तुमचं जर जवळपास डॉक्टर असतील तर डॉक्टरांना बोलवायचं. आता आमच्या शेळ्यांना येतातच, त्यामुळे आता आणि त्याचा आम्हाला चांगला अनुभव झालेला आहे. मग ती पिकली का व्यवस्थित फोडायची आणि पो पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने व्यवस्थित ते सगळं साफ करायची पहिली, त्याच्यातलं सगळं घाण काढायची.
हम्म.
त्याच्यामध्ये घाण पू निघतो असा, कधी कधी पातळ निघतो, कधी घट्ट निघतो. तो सगळा साफ करायचा पूर्ण, काहीच ठेवायचं नाही त्याच्यात. आणि असं पाच सहा दिवस कंटिन्यू करायचं, कंटिन्यू साफ करायचं, पोटॅशियम परमॅंगनेटने धुवायचं आणि त्याच्यावर स्प्रे मारायचा.
स्प्रे.
हां, जेणेकरून माशीने हे करावं नाही, ते अंडी बिंडी घालावं नाही, जंतू व्हावं नाही म्हणून. आणि पोटॅशियम परमॅंगनेटने धुतलं अतिउत्तम, काय जंतू होण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म.
हे म फक्त ती पिकल्यावर काळजी घेण्याचं काम आहे, त्याच्या आधी तुम्ही घाबरू नका
आमच्या मित्रांनो हे बघा, ही वाली हिला नाही तिला ना, चल बरं तिच्या तिथं दाखव
तिला. आणि डॉक्टर इंजेक्शन देते ना, डॉक्टरांना बोलवलं.
निशान कुठे आहे तिचं दाखवते.
कशी पळाली बाहेर.
जाऊ दे.
हे बा, हिला पण झालेली, गेला आता ते घेऊन, कुठं वाटत पण नाही झालेली.
हिला झालं होतं मित्रांनो सेम तसंच, पण तेव्हा आम्हाला त्याचा काहीच अनुभव नव्हता, तर आम्ही डॉक्टरांना बोलवलं होतं.
हा, काहीच माहिती नव्हती, घा घाबरलो होतो नक्की काय झालंय काय नाही.
हां, आणि मग डॉक्टरला बोलवल्याच्या नंतर ते आले होते. त्यांनी ते म्हणजे एकदम साफ करून दाखवलं पण आम्हाला कसं साफ करायचे आणि इंजेक्शन वगैरे दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं असं असं दोन तीन दिवस साफ करा, ते पूर्ण साफ झालं पाहिजे, त्याच्यात बिलकुल ती घाण नाही राहिली पाहिजे किंवा त्याच्यावर माशा किडे असं काहीच बसलं नाही पाहिजे, त्यांनी इन्फेक्शन वाढू शकतं त्यांनी अंडी वगैरे त्याच्यात काय घातली तर.
हां, ज्या पी पिकल्याच्या नंतर तिची नीट काळजी घेतली पाहिजे. त्याच्या आधी पिकतपर्यंत आपण सारखं लक्ष दिलं पाहिजे की ती पिकली आहे की नाही, पिकली आहे की नाही. आणि स्वतःहून ती फोडायची नाही मित्रांनो, स्वतःहून सुई टोच हे टोच असं करून ती फोडायची नाही. हां, डॉक्टरांनी फोडलं तर ते अँटीसेप्टिक वस्तू वापरून इंजेक्शन असतात, त्यामुळे ते इन्फेक्शन होण्याचं भीती नसते.
हां,
पण आपण स्वतःहून पिनाने फोड हे फोड असं करायचं नाही, हे महत्त्वाचं. आणि ऑटोमॅटिक ते फुटतात नंतर, फक्त तेव्हा मात्र साफ करायचे काम आपले, व्यवस्थित त्याच्यातली घाण काढून व्यवस्थित अँटीसेप्टिक मलम बिलम लावून स्वच्छ धुवून आपण ते केलं पाहिजे, हे महत्त्वाचं. तुम्ही जर महा ती फुटली ऑटोमॅटिक हे होईल, ते जर तशीच राहिली तर त्यांनी त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो नंतर, आल्यावर नाही, जेव्हा तुम्ही त्याची नीट काळजी घ्या नाही घेतली त्याच्यानंतर.
म्हणजे साफ वगैरे जर व्यवस्थित नाही ठेवलं तर इन्फेक्शन झालं तर त्यांनी त्यांना जीव गमवावा लागू शकतो, कारण आपण सांगू शकत नाही कोणतं इन्फेक्शन किती भारी पडू शकतं.
हां, आणि एकदा किड्यांनी अंडी दिली ना, कीड म्हणजे हे झालं का मग ते त्वचा खराब खराब होत जाते ना, मग ते अजून आपल्याला निस्तरायला जास्त खर्च लागतो.
हम्म.
त्याच्या आधी झाल्यावरती फुटसपर्यंत काळजी घ्यायची. ही पण आमचे झाली होती ना, तर मी पहिल्या थोडीशी बारीक होती तेव्हाच मी डॉक्टरांना म्हटलं, तर ते बोलले जेव्हा ती अशी बिलबिलीत होईल ना तेव्हा तुम्ही आम्हाला परत फोन करा, त्याच्या आधी तिचं म्हणजे हे नका करू, ते बसणार नाही, ती बसली तरी नंतर उद्भवून, त्यापेक्षा तिला पिकू द्या व्यवस्थित, तिच्यातली घाण काढूया, तुम्हाला सांगतो मी, असं आम्हाला पहिलंच त्यांनी सांगितलं होतं डॉक्टरांनी. पहिलं बळवून तुम्ही फोड बिडू नका कशाने काय असं सांगितलं होतं. जे आम्हाला सांगा म्हणजे आम्ही अनुभवले ते तुम्हाला सांगतो.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. आणि आम्ही कुठून आहे तर आम्ही राजगुरुनगर खेड सांडभोरवाडीमध्ये राहतो. आणि अजून तरी थोडंसं चाललेलं आहे ते, अजून पिकायला त्याला वेळ लागेल. हिच्या पण थोडंसं यायला सुरू झालेलं आहे. आणि ही मॅडम आमची सुटलेली आहे, पण आम्ही व्हिडिओ काढत होतो म्हणून आता तिला बांधेल मम्मी. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.